नमस्कार, माझं नाव मोहित इनामदार. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझा गट दुसरा आहे. मी आज तुमच्यासमोर एक नाट्यचिटा सादर करणार आहे, ज्याचे नाव आहे काहीच कळत नाही बुवा. काहीच कळत नाही बुवा, काहीच कळत नाही बुवा. या मोठ्या माणसांचं तर काहीच कळत नाही बुवा. अहो, काही कळलं का तुम्हाला? नाही ना? थांबा, मी तुम्हाला सांगतो. आता हा संकेत दादा मला सांगत होता, पटापट म्हण, पटापट म्हण, पटापट म्हण. आता जर मी हे पटापट म्हटलं तर काही कळणार आहे का तुम्हाला? नाही ना? म्हणून ही मोठी माणसं काय बोलतायत ना, मला तर काहीच कळत नाही बुवा. माझी आजी म्हणते कशी, अरे बाळा जरा दोन घास तरी जेवून घे. आता मला सांगा, दोन घास खाऊन कोणाचं पोट भरतंय का? आणि तिसरा घास खावासा वाटला तर? हां, माझे बाबा पण असेच म्हणतात, अरे म्हण्या सुट्टीत घर डोक्यावर घेऊ नकोस. एवढूसा मी अख्खं घर कसं डोक्यावर घेणार? काय वाटेल ते. ताईने तरी नीट बोलावं, पण नाही. जरा कुठे राग आला, जरा कुठे राग आला की म्हणते कशी, जा गेलास उडत. उडत कसा आणणार? पंख काय ताई देणार आहे? शाळेत जायचं तर तोच प्रकार. गणिताची राणीबाई डोळे वट्टारून म्हणतात, गणिताकडे काय डोळे नकोय तुझा. आता मला सांगा, एवढे छान सुंदर डोळे असताना माझे, मी कशाला ते चाकण्या डोळ्यांनी बघायचं? कोण आता कोणाच्या घरी जाणं झालं आणि ते मला खाऊ म्हणून लाडू देणार असतील की आई लगेच म्हणते, अहो त्याला लाडू नका देऊ, तू टाकून देईल, खाणार नाही. मी कशाला लाडू टाकून देऊ, मला तर लाडू खूप आवडतो. पण बोलायचीच चोरी. कोणाच्या लग्नाला जाणं झालं की आई लगेच म्हणते, कोणी आग्रह करून वाढायला आलं तर नाही म्हण. मी तसंच करतो, पण आईने नाही म्हटल्यावरती तिला गुलाबजाम मिळतो आणि मला ठेंगा. याला म्हणतात मोठ्या माणसांच्या भाषेत आग्रह. तो माझा दादा, तो तर ग्रेटच आहे. बागेत फिरताना मैत्रीण भेटली रे भेटली की लगेच मला सांगतो, अरे जा जा, निसर्गाचे निरीक्षण करायला जा, फुलं बघ, पानं बघ. ही मोठी माणसं काय बोलतात ना, खरंच काहीच कळत नाही. मागे एकदा आमच्या घरी माझ्या आईची जुनी मैत्रीण, तिचा नवरा आणि तिचा मुलगा असे सगळेच आले होते. आईची मैत्रीण म्हणाली, ए पेप्पी ये ना आत. मला वाटलं त्या मुलाचं नाव पेप्पी आहे. मी जरा वेळाने म्हटलं, ए पेप्पी कुस्ती घ्यायची का? मग त्या मुलाचे बाबा डचकलेच. नंतर कळलं की त्या मुलाच्या बाबांचं लाडाचं नाव पेप्पी येते.
ही मोठी माणसं खरंच काय बोलतात ना, काहीच कळत नाही. हां, माझी आई मला नेहमी सांगते की कोणी म्हातारा माणूस दिसला ना की त्यांना बसायला जागा द्यायची. आम्ही एकदा बसमधनं प्रवास करत होतो तेव्हा मला एक आजोबा दिसले. मी त्यांना म्हटलं, आजोबा बसा ना. ते नाही म्हणाले. मी त्यांना खूप विनवण्या केल्या पण ते नाहीच म्हणाले. शेवटी मी असं आईला सांगितलं. आईने विचारलं, तू कुठे बसला होतास? मी म्हणलं, आजीच्या मांडीवर. मग काय, आईने दूध दूध धुतलं मला. झालं, लागली वाट. मला या मोठ्या माणसांचा अक्षरशः कंटाळा आलाय. काय बोलतात काहीच कळत नाही बुवा. धन्यवाद.